साताऱ्यातील गड किल्ल्यांचा आज दुसरा दिवस. काल श्री क्षेत्र धारेश्वर पाटणजवळील आणि दातेगड करून आत्ता औंध संस्थानाच्या श्री यमाई देवीकडे आणि तिथून पुढे भूषणगड.
उंब्रजपासून औंध हे 40 किलोमीटर अंतरावर. शहरातील दिवाळीचा झगमाट गावखेड्यात जाणवत नाही. बळीराजा त्याच्या कामातच व्यस्त असतो. रस्त्याच्या दुतर्फा सुरूची उंचच्या उंच झाडं. सूर्यदेवाने आपल्या सोनेरी किरणाने सगळा आसमंत सोनेरी करून टाकला होता. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध हे संस्थान. पंतप्रतिनिधींच्या काळात हे संस्थान नावारूपाला आले होते. यमाईदेवीचे औंध संस्थानात दोन ठिकाणे आहेत. एक औंध गावात आणि दुसरे औंधच्या जवळ असलेल्या डोंगरावर मूळपीठ. औंधासुराचा वध केल्यानंतर ज्या ठिकाणी देवी विसावली ते मूळपीठ. औंधासुराचा वध या ठिकाणी केल्यामुळे या भागाला औंध हे नाव पडले. देवीचे दुसरे मंदिर औंध गावात आहे. मंदिर पंतप्रतिनिधींच्या वाड्याजवळ आहे.
स्वामी, या तळ्याचं नाव काय?
हे यमाईचं तळ म्हणून असं प्रसिद्ध आहे.
यमाईचं तळ.
यमाईचं तळ.
असे तीन तळी होते ना इथं?
इथं एक आहे, पलीकडे एक आहे आणि वर मुळपीठच्या डोंगराच्या खाली आहे.
वरती आपण वरच्या यमाईच्या.
वरती. हो.
हां.
आणि म्हणजे इथं कसं ह्या तळ्याचं महत्व आहे, तर ते यमाई देवीनं औंधासूर राक्षसाचा वध केला.
हो.
वध केल्यानंतर तिच्या अंगाची लाही लाही झाली, म्हणून ह्या तळ्यात आंघोळ केली आणि आंघोळ करून मोकळे केस सोडून इथं थांबली, म्हणून ह्या देवीचं नाव मोकळाई देवी.
कुठे ही ज्या पुढे?
ह्या इथं.
हां.
मग ह्याचं महत्त्व असं आहे की आपल्याला अंगावर काही त्वचेचे कुठलेही हे झाले, ह्या तळ्यातलं पाणी आंघोळ केली, त्या देवीचं दर्शन घेतलं, त्या दिव्यात तेल घालायचं, त्यातलं तेल आपल्या अंगाला लावायचं, ते जातात.
हो.
आमच्या गुरु महाराजांच्या समाधी आहे.
हो. आत्ताच जी स्वामींनी माहिती सांगितली की तळ्यातून जेव्हा देवीने आंघोळ करून अंगाची लाई झाली, लाई लाई झाली होती आणि इथे येऊन जटा पडलं तर ते हे मोकळा देवीचं मंदिर. देवीच्या मुख मंडपात या बऱ्याचशा मूर्त्या आहेत. गणेश मूर्ती आहे. औंधचे संस्थापक भवानराव पंत प्रतिनिधी त्यांचा हा वाडा. सध्या या वाड्याचं काम चालू आहे, पण एकंदर त्याची ठेवण पाहता हा त्या काळी खूपच सुरेख असेल यात शंका नाही.
मंदिराच्या प्रांगणातील ही भव्य दीपमाळ, हा मोठ्या दीपमाळेच्या बाजूला ही दुसरी दीपमाळ. ते एकूण मंदिर प्रांगणात 4 दीपमाळा आहेत. हे मंदिराचं प्रवेशद्वार.
डोंगरावरील आणि गावातील यमाई देवीच्या मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे देवीसमोर नंदी आहे.
भवानराव पंत प्रतिनिधी यांना व्यायाम, कला, क्रीडा त्याचबरोबर पेंटिंगची खूप आवड होते. औंध गावातील खालील मंदिरात त्यांनी काही हे पेंटिंगचे कलेक्शन केलं होतं. औंधच्या वरच्या देवीच्या मंदिरात जाताना मध्यावर एक त्यांनी म्युझियमची स्थापना केली होती. त्यात बऱ्याचशा भारतीय चित्रकारांची आणि परदेशी चित्रकारांचीही पेंटिंग आहेत. काही पेंटिंगची त्यांनी नक्कल करून घेतली होती. हे जे पेंटिंग आहे हे खुद्द भवानराव पंत प्रतिनिधी यांचं. म्हणजे एक खाली एक मंदिर आहे, वरती एक मंदिर.
मग हे रेणुकेचे स्वरूप आहे. रेणुका मातेचं आहे. इथं या ठिकाणी ही मूर्ती आहे. एका बाजूला तुमच्या परशुराम आहे, एका बाजूला कामधेनू आहे. म्हणजे माणसं काय म्हणतात की देवीच्या समोर नंदी कसा, तर शिव आणि पार्वती अर्धांगी असल्यामुळं शंकराची ही पार्वती म्हणजे शंकरापुढं मंदिर असतं, त्याप्रमाणे ते वाहन म्हणून तो नंदी तिथं आहे.
बरं,
असं आहे. म्हणजे शिव, पार्वती आणि तो नंदी आणि खाली जमदग्नी आणि रेणुकेचं स्वरूप असल्यामुळं एका बाजूला तिची मूर्ती खाली.
जमलं. आत्ता जे बाबांनी सांगितलं की देवीच्या मंदिराखाली हे जमदग्नीचं मंदिर आहे, तर हे बरोबर मंदिराच्या, देवीच्या मंदिराच्या खाली हे एक शिवपिंड आहे.
त्याला मूळपीठ म्हणतात. मूळपीठ म्हणजे या शब्दामध्येच अर्थ आहे.
म्हणजे आपल्या इथं महत्वाचं आहे.
हां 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 मूळ म्हणजे स्वरूप. इथं ज्या वेळेला तुमच्या उत्तरेचा देव दक्षिणे आला, म्हणजे उत्तरेतनं सगळे जे देव ज्या ठिकाणी राक्षसाचा संहार करण्याकरता आले, त्यावेळी पार्वती माता जिथे पहिल्यांदा प्रगट गेली ती म्हणजे मूळ स्थान, ते मूळपीठ असं आहे.
नमस्कार. बरोबर.
आणि मग तिथनं मग तिनं मग इथं येऊन मग राक्षसाशी युद्ध करण्याकरता इथं औंधासूर राक्षस होता.
हां.
इथं आता पुढे जे धड आहे, तांबडं धड आहे का नाही याच्या पुढं रस्त्याच्या बाहेर, त्या औंधेश्वराचं धड आहे.
बरोबर. हां हां हां.
आणि इथं त्याला मारण्याकरता ती इथं आली आणि युद्ध केलं.
बरोबर.
आणि युद्ध केल्यानंतर तिने शिर उडवलं आणि गावाच्या लोकांच्या दर्शनासाठी म्हणून इथे ती स्थापना त्या ठिकाणी इथं केलेली आहे.
कर्मयोगानं यमाईच्या मंदिरात खटावकर सरांची ओळख झाली. हे पुण्याच्या अभिनव कला महाविद्यालयात शिक्षणासाठी होते 1970 साली, जेव्हा माझाही जन्म झाला नव्हता. ते मूळचे औंधचे रहिवासी असून ते काही वर्ष कला शिक्षक होते मसूर येथे.
औंध. हां हो.
तर त्यांनी ह्या मंदिरातले जे काही पेंटिंग आहेत, जे अगोदर तुम्हाला दाखवले, त्यातल्या एका पेंटिंगची एक गंमत दाखवली, जे आपण 3 डायमेन्शन म्हणतो तो प्रकार. तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, कदाचित कॅमेऱ्याद्वारा दिसणार नाही, पण एक प्रयत्न करतो.
थ्री डायमेन्शनल म्हणजे एखादं चित्र किंवा वस्तू तुम्ही ज्या बाजूने पाहाल त्यानुसार त्यावरील लाईट आणि शेड चेंज झाल्याचा भास होतो. आता या चित्रातील घोड्याचे पाय जसे जसे तुम्ही पाहण्याची दिशा बदलाल, लाईट आणि शेड त्या बाजूने पडलेल्या दिसतात असे वाटते. अशा चित्रांची आणखीन उदाहरण भवानी संग्रहालयातही आहेत.
देवीच्या मंदिराला लागूनच असलेलं हे एक शिवमंदिर. मंदिराच्या बाजूला काही विरगळी आहेत.
हा देव, ही कोटीश्वरी देव आहे बाबा. पूर्वीच्या राजाचं कोटीश्वरी देव ही.
काय काय म्हटले?
हा, कोटीश्वरी देव.
कोटीश्वरी देव का?
हा, कोटी कोटान कोटी.
विरगळ आहे ना ती?
हा.
विरगळ आहे ना ती?
हा, विरगळ आहे. देवांचे लय आव्हान तिकडे तर लय आहे ते. मग काय महाराष्ट्रात देव येत आहे ते.
हो हो का? कुठं?
चारी कोपरं भरल्या ते.
हो, कुठे? इथं औंधमध्ये.
इथं ह्या हा मध्ये.
हां
आता ही महादेव आहे, पलीकडे कोटीश्वर देव. मग हे नंदी न्यायच्या पुढं कोटीश्वराच्या मोठं मोठा मंदिर आहे, नंदी आहे दांडगा.
हां. बरं. हां.
वरती बी केवढा नंदी आहे मळपीटला आहे का नाही?
हो, वरच्या मंदिरात. हो होय.
पण ते लोकांनी माहिती नाही, त्यामुळे विचारतात. बाहेरचे लोक आले म्हणते ही कसं काय प्रत्येक देवामोहर नंदी. आता पूर्वीच्या राज्यात देवानं ती केलेली का की आपण केलेली आहे देवाची लेख.
बरोबर.
आता ही दीपमाळ 3 वेळा पेटती, पुष्य पौर्णिमेला, यात्रेला आणि परत ह्याच्या टायमाला, गौरीच्या टायमाला तीन आहे ती पेटी ती.
हां. हं. हां. पूर्ण दीपमाळ पेटवता? हो.
यंदा सगळी लाईटिंग खेळावली तिला.
हां.
यंदा पेटायला ती म्हणली पेटवायची नाही, लाईटिंग लावायची. महाराज आले, महाराज म्हणली लाईटिंग करा सगळ्या देवळाला, केली. आता 2 वर्ष झालं काम चाललंय आता वाड्यात.
हो.
सगळा वाडा जुना होता ते नवा करायचा चाललाय.
हां. तो कधीपर्यंत होईल वाड्याचं?
हं, हे काम आता वाढत जाणार का मोठं. माग बंगला बांधला पण काय झालं, पाणी शिरून शिरून खाली आरला, मातीत काळी माती आहे पाठीमागे, तिकडे राहत नाही आता इथं राहते ते.
हां हां,
आता दसऱ्या दिवशी लग्ना दिवशी इथंच राहिला, एक रातन गेल्या माघारी.
अच्छा.
मुली शिकाय आहे ना त्यांची.
गावातील यमाईचं दर्शन घेऊन तेथील सर्व मंदिर परिसर पाहून आता आपण यमाई देवीचं जे दुसरं मंदिर आहे घाटमाथ्यावर तिकडे चाललो आहोत. तर वरच्या मंदिराकडे जाण्यासाठी पायरी मार्ग आणि तुमची दुचाकी किंवा चारचाकी असेल तर जाण्यासाठी हा घाटवरचा रस्ता आहे. हे माझ्या मागे जे आहे हे भवानी संग्रहालय. भवानराव पंतप्रतिनिधी यांना कला, व्यायाम याची खूप आवड होते. त्यांनी आपले देशातील काही नामवंत चित्रकार, परदेशातील चित्रकार, त्यांची पेंटिंग्स किंवा इतर काही वास्तुशिल्पे याचं खूप मोठं आणि छान कलेक्शन या संग्रहालयात आहे. सोमवारी या संग्रहालयाला साप्ताहिक सुट्टी असते, त्यामुळे हे आज बंद आहे. आणि इथे वरती देवीचं मंदिर, आता त्या मंदिराकडे जाऊया. माथ्यावरील यमाईच्या मंदिराकडे जाण्यासाठी हा असा सुंदर असा पायरी मार्ग आहे. तर आता गाडी आपण मध्यावर पार्क केली आणि वरती पायरी मार्गाने मंदिराकडे चाललो आहोत. पायरी मार्गावर जाताना जागोजागी अशा सुंदर संगमरवरी मूर्ती आहेत. यमाई देवीच्या परिसराला ही अशी एक तटबंदी आहे, त्यामुळं याला यमाईगड असंही म्हटलं जातं. मंदिराच्या आवारात असलेलं हेच ते औंधासूर राक्षसाचं मुख, ज्याचा देवीने वध केला होता.
मंदिराचा बेस हा हेमाडपंथी पद्धतीचा असून हा 7व्या 8व्या शतकातील दिसतो आणि हा जो वरती कळस दिसतो त्याचा वारंवार जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. त्यामुळे खालचा भाग आणि वरचा भाग यात थोडा फरक जाणवतो.
कळसाखालील बेसवर नवग्रहांच्या सुंदर सुबक अशा मूर्ती केल्या आहेत. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे मंदिर परिसरात विशेष गर्दी होती, त्यामुळे गाभाऱ्यातील देवीचे चित्रीकरण करता आले नाही.
आज कर्मधर्मयोग बघा, खालील मंदिरात गुरुवर्य खटावकर सर भेटले.
अरे वा.
आता वरच्या मंदिरात आलो तर हे आमचे गुरुवर्य सिनियर कॉलेज महेश परे यांची भेट झाली. तर आज बहुतेक गुरुवर्य भेटीचा योगायोग दिसतोय.
यमाई देवीचा आशीर्वाद घेऊन निघालो औंधपासून जवळच असलेल्या वडूज गावाजवळील एकांड्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भूषणगडाकडे. हा माहितीपट आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.